वाशी तालुक्यात नाल्यात रस्ता बांधत असल्याची घटना घडली आहे. वाशी तालुक्यातील बावी तेरखेडा या गावांना जोडणारा शेकडो वर्षापूर्वींचा नाला गायब झाला आहे. 7 मीटर रुंद आणि 600 मीटर लांब असलेल्या नाल्यातून बावीचे ग्रामस्थ ये जा करत होते. पावसाळ्यात तर ग्रामस्थांना अनेक अडचणीला सामोरे जावे लागायचे. कित्येक जखमी झाले तर कित्येकांना साप सुद्धा चावलाय. पर्याय नसल्यामुळे बावीच्या ग्रामस्थांना तेरखेड्याला जाण्यासाठी हा एकमेव नाला होता. बावी तेरखेडा वाहतुकीसाठी नवीन रस्ता करा अशी मागणी बावीच्या ग्रामस्थांनी प्रशासनाला वारंवार केली होती. प्रशासनाने त्याची दखल घेऊन बावी तेरखेडा नाल्याशेजारील 15 मीटर रुंद 600 मीटर लांब जागा अधिग्रहण केली. त्याचा मावेजा 86 लाख रुपये संबंधित शेतकऱ्याला देण्यात आलाय. याच रस्त्याचे काम सुरू असताना जुना नाला आता गायब झालाय. गुत्तेदाराने अधिग्रहण केलेल्या जागेवर रस्ता केलाच नाही, उलट नाल्यात माती टाकून रस्ता करण्याचा प्रयत्न केलाय. हा डाव ग्रामस्थांच्या लक्षात आल्यानंतर बावीच्या ग्रामस्थांनी काम बंद पाडलंय. जोपर्यंत नाला दाखवत नाही तोपर्यंत आम्ही रस्ता होऊ देणार नाही अशी भूमिका आता ग्रामस्थांनी घेतली आहे.
ह्यानं मोजणी केली, आम्हाला काहीच माहित नाही, नोटिसा दिल्या नाहीत नाही.
इथून बरोबर आली का? बरोबर आलीच म्हणायचं ना आपण आपल्या हिशोबात, बरोबर आहे का?
काय घडलंय? रस्ता झालाय का नाला चोरीला गेलाय?
नाला चोरीला गेलाय आमचा.
सविस्तर सांगा.
नालाच होता ते सगळंच नाळा बुजून टाकला, सगळा चोरीलाच गेला नाला. आणि नाला सोडून म्हणतात त्या आमच्या वहीत रानात नाला आहे.
कधीचा नाला आहे हा?
ही आमच्या बोललो पारजीत आहे, आजचा नाही, 2-3 पिढ्या गेल्या त्या.
कोणी खाल्ला नाला?
नाला खाल्ला ह्या आता ह्या
पाटलानं.
पाटलानं ज्यानं कंत्राट घेतलंय, ज्याचं शेत गेलंय त्यानं म्हणजे पैसे बी उचललं, नाल्यात रोड घातला.
तुमचं नाव सांगा.
बिभीषण ज्ञानोबा शिंदे.
बोला.
काय संघर्ष केलाय?
मी सरपंच संजय शिंदे बावी. ह्या बावी ते तेरखेडा रस्त्याबद्दल पहिले गाडी मार्ग होता 33 फुटाचा. पुन्हा आम्हाला त्या 33 फुटात नाला होता म्हणून आम्ही ॲक्वायर करायला लावलं शासनाला. 15 मीटर शासनाने ॲक्वायर केलं. पुन्हा त्याचं नवीन सीट बनलं आणि ज्यावेळेस हा नाल्यातून रस्ता घातल्यामुळं ती मला जाणवलं म्हणून मी तक्रार दिली पहिली 24/3/2025ला. पुन्हा मोजणी ब्याऐंशीनं काय केलं, मला पत्र काढलं आणि मोजणी करून घेतली मी. तर त्या मोजणीत असं निदर्शनास आलं की नाल्यात पूर्ण खुणा आल्या आणि शीटवर काय दाखवलं, जागेवरील नाला वजा जाता रस्ता असं ते त्यांना पुन्हा ब्याऐंशीला विचारलं असता ते म्हणले आम्ही जिथं मोजणी भूमी अभिलेखनं केली तिथं आम्ही रस्ता करणार, असं त्यांचं वाक्य आलं. पुन्हा मी पत्र दिलं अजून. मग ही काम म्हणलं जर रस्ता जर कायमस्वरूपी होत नसेल तर आपल्याला संघर्षच करावा लागेल. तर ह्याच्या अगोदर पूर्वी नाल्याचं ॲक्वायर झालेलं आम्ही त्या संदर्भात कलेक्टर साहेबाला भेटलो, पुन्हा कार्यकारी अभियंत्याला भेटलो, त्यांना पुन्हा आम्हाला ते वरून वाट दिली मोकळी करून. ह्या सगळ्या कागदोपत्री माझ्याकडे सगळे पुरावे आहेत.
हा नाला किती मीटरचा आहे? रस्ता ॲक्वायर किती मीटरचा केला आहे?
रस्ता 600 मीटर ॲक्वायर केला आहे आणि नाला 7 मीटरचा आहे.
आणि रस्त्याची रुंदी किती मीटरची
रस्त्याची रुंदी 580.
आहे? याच्यासाठी किती मावेजा दिला आहे?
88 लाख रुपये दिला आहे रस्त्याच्या मावेसाठी 15 मीटरसाठी 88 लाख रुपये.
आता काय मागणी आहे तुमची?
आता आमची मागणी एवढी की रस्ता हा नाल्याच न होता आपलं भूसंपादन केले त्या क्षेत्रात व्हावा.
आणि नाला?
नाला हाय ते जागेवर राहणार ना, पूर्वीचा जो नाला बुजलाय तो तिथंच राहावा.
नाला आहे का गेला?
नाला चोरीला गेलाय म्हणायचं आता.
हां.
हां, रस्त्यात नाल्यात रस्ता आल्या म्हणल्यावर नाल्याच्या कोणा ह्या बाजूला आहेत लोकांच्या वैतीला.
ठीक.